राम राम शेतकरी मित्रांनो, हे आपले पपई या पद्धतीनं होतं. आता आपण ह्या पद्धतीने होतं, तर आपण <clears throat> माल काढण्यासाठी या कच्चीमध्ये देण्याचं नियोजन केलेलं होतं, पण व्यापारी भरपूर कमी किमतीत मागत होते. आता इतका माल असूनसुद्धा 2000 रुपयाला आणि 3000 रुपयाला मागत होते. त्यापेक्षा आपण आपल्या शेतातच का नाही गाडून घ्यायचे बुवा आणि त्याचे खतच तयार करायचे. आपला एक तर ऑलरेडी जमिनीत गाडा, आपण स्वतः लेक्चर देणार आहे. आपल्याला कधी याचे 10-1 हजार रुपये भेटले असते तर आपण याला दिलं असतं आणि याचं हे गाडलं असतं आपण. पण आपल्याला 2000 रुपये भेटत आहेत, त्याच्यामुळे आपण हे न देता जमिनीतच गाडतोय की जेणेकरून आपल्या शेतामध्ये खत जास्त प्रमाणात पडेल आणि आपल्या यस कल्चरमार्फत हे लवकर कुजवेल, यात शंका नाही. जे शेतकरी मित्रांनो, याच्यात आपण भरपूर काडी कचरा गाडतो. आपण जे तयार केलेलं कल्चर आहेत हे पण देत राहतो. आता बघू शकतायत तुम्ही, त्यांच्या ज्या मुळ्या आहेत या किती बिनरोगराई असतात. जमिनीतून शक्यतो 99% तरी आपल्या याच्यात रोगराई राहत नाही. बघा मुळ्या, पण ते वरचे वातावरण खराब असल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. आपण जमिनीमध्ये तर ऑलरेडी गाडतच असतो. आता मागं निंदन केलं होतं, बघा त्याचे कंडिशन कसं झालेलं आहे. हे नैसर्गिकच शेतीमध्ये असं होऊ शकतंय. आणि विशेष म्हणजे इतका पाऊस असूनसुद्धा 7-8 दिवस झालेले आहेत, तरी बी बघा तुम्ही पूर्ण जमीन अशी कोरडी निघते, फक्त ओलावा धरून ठेवते नॉर्मल पिकांना जे लागणार आहे ते. आणि हे जो आता ढेकाण निघतंय तर याच्यातून तुम्हाला समजू शकत असेल की प्रत्येक याला होल असतात. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक पद्धतीने आपण करू शकतो, थोडं काही रासायनिक वापर करून, की जेणेकरून आपली जमीन लवकर सुपीक होईल. त्यामुळे जमिनीत काळी कचरा गाडणे महत्त्वाचे असतो.
तर आपल्याला यावर्षी 17,000 रुपये लॉस झाला, पण मला असं वाटतं 17,000चं आपण खत टाकून दिलेलं आहे बुवा. पण आपल्याकडे कमी क्षेत्र असल्यामुळे आपल्याला थोडंसं जड वाटतं, पण ज्यांच्याकडे जास्त क्षेत्र आहे त्यांना काही एक फरक पडणार नाही अशा वेळी. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण 1 रुपयाचेही बुरशीनाशक म्हणून आपला शेतीमध्ये वापर केलेला नाही आहे. या इतकी घाण असते तरी आपण ह्युमनीसाठी काही दुसरा उपाययोजना केलेला नाही आहे. पूर्णतः आपण ज्या निविष्ठा बनवतो त्याच्यापासून आपल्याला शत्रू कीटापासून आपलं रक्षण होत राहतं. त्यासाठी आपण मार्केटमधून बाहेरून काहीच आणलेलं नाही आहे. आता याच्यात आपण तूर पण टाकलेली होती, चवळी टाकलेली होती, चवळी पण येऊन गेलेली आहे, थोडीफार घरगुती आलेली आहे, जास्त नाही. पण जमीन ह्या पद्धतीनं असते बुवा नैसर्गिक शेतीत, या रासायनिक न दिल्याने फक्त आपण या 40 किलो आपण आजपर्यंत मटेरियल दिलेलं होतं याला, याच्या व्यतिरिक्त घरगुती निविष्ठा वापर केलेला होता. धन्यवाद.